तुमचं वय काय आहे?
वय माझं 77.
77 वर्षाचे आजोबा इकडे बाजारात नारळ कुळीत विकतायत. आई, 10 मिनिटात काय घेशील ना त्याचे सगळे पैसे मी देतले.
हा. वा बरा मजा.
Your time start now. तर इकडे बघा फोडशीची भाजी आहे आणि पेवगा. आपण दोन्ही रानभाज्या दाखवल्यात. शेतीसाठी पूर्वी कांबळीच वापरायचे, उबदार. आई काय काय घेतलं?
हो. अजून कायच घेतलंय नाही.
5 मिनिटं संपली तुझी. हे बघ टेडी कसलो भारी आहे.
हे हा देते घेऊन आधी मान कुठे बसाय.
घेऊ. <laughs> पावसाळ्यात जास्त करून झाडं लावतात, त्यामुळे झाडं जास्त आली आहेत आज. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कोकणात पावसाला सुरुवात झाली आहे आणि सगळीकडे मुसळधार पाऊस पडतोय. तर आज आम्ही चाललो आहे आठवडी बाजाराला. तर आम्ही आज कोकणातील आठवडी बाजार कसा भरतो ते तुम्हाला दाखवणार आहे. आमच्याच बाजूच्या विरणगावच्या आठवडी बाजाराला चाललो आहे. माझ्यासोबत माझी आईसुद्धा आहे, जी पुढे बससाठी गेली आहे. तिला बाईकवर भीती वाटते थोडी. तर आता आम्ही चाललो आहे विरणसाठी आणि तिकडे गेल्यावर आम्ही कोकणातील आठवडी बाजार कसा भरतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. रामगड शाळेची मुलं, सुरू झाली शाळा. <laughs> नील पण आता रामगडच्या शाळेत चाललो. तिकडे स्टॉप आहे आमचा पारकरवाडीचा आणि इकडून बस येते कणकवलीवरून आणि इकडे या साईडला मालवण. तर स्टॉपवरती आईने थांबली आहेत. ही बघा, येतं की माझ्याबरोबर?
नाही बाबा.
नाही कशा
पाव किलो तर भिजा करू.
आणि घाबरता आई जरा.
आता भीती वाटते.
तर आई या, समिता वहिनी या, तिकडे शर्मिला काकी या आणि पारकरवाडीतली ही बघा बाकीची जण आहेत. तर आज गर्दी वाटता, ST फुल होत.
होय.
STचा टाईम काय? 9:30.
9:15 9:30 पर्यंत येतात.
अच्छा चला,
बघूया आता कधी येतात ते.
तुम्ही ST न्यावा, मी बाईकने जाते. बस इली. आज खूप गर्दी असतील या बसमध्ये. चला, आईने गेली आहेत पुढे, आता आपण मागून जाऊया आणि तिकडेच आपण डायरेक्ट भेटूया. तर विरणवरती पोचलो आहे आणि इकडे आहे साईशा ऑप्टिकल्स, जिकडे काजल असते आपली बहीण काजल आणि वेदिका. तर इकडे सगळ्या प्रकारचे चष्मे परत गॉगल्स मिळतात ना. ओके, तुम्हाला घ्यायचं असेल तर इकडे नक्की या. विरण बाजारपेठेच्या स्टार्टिंगलाच आहे. आणि आईनी इकडे आहेत, ही बघा उतरली आता बसमधून. ही बघा बाजारा केली आहेत. बघूया आता काय काय घेतात.
भाजी पालो.
सकाळी पाऊस होतो,
फुल झाला बघ कशी भारी आहे.
फुलझाडा आहात.
होय विचारू.
पावसाळ्यात झाडाच येतात जास्त. ही बघा फुल झाडा,
कशी
गुलाब भारी आहेत.
शेवती शेवती
गुलाब
ती कसली
खयची ही शेवती,
शेवती, मोठी शेवती गो, मोठी मोठी.
बरीच फुलझाडं आहेत, फळझाडं पण आहेत.
ही कशी?
गुलाब 60 रुपये.
10 रुपये 50 ला 6 रुपये.
शेवता फुलझाडं आवडली आहेत बाबा. गुलाब घेता,
हे घे कसला बघूला होय.
किती काढू?
<laughs>
दोन घेतला तरी काय ना, फुलतली व्यवस्थित.
व्यवस्थित मग काढा दोन, माका पण दोन द्या.
हे घेता शेवता.
होय होय, सौंदर्य आपण म्हणतो त्याला.
पिशवे
गुलाब 60 रुपये. आणि ही कशी 10 रुपये.
ही किती देऊ?
दोन देवा.
ओके. पावसाळ्यात जास्त करून झाडं लावतात, त्यामुळे झाडं जास्त आली आहेत आज. चाफा, हे बघा फुल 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 लागे अरे ना, सोन चाफो ना यो.
त्यांका बही कसा नेतलं? हो, भारी आहेत फुलाही बघ.
मस्त, लय गर्दी आहे.
मस्त कशी आहे? 100 150 तरी असते.
होय
पण येतलं कसा मातयेचा वजा.
मोठा, तू गाडीवर नेलस तर नेऊ शकतो.
मी नाही गाडीवर, माझ्याकडे ती दोन घेतली ती गाडीवर, ती आता घेतली ती ना.
मी घाबरता गाडीवर. हा ती घेते. आई 10 मिनिटात काय घेशील ना त्याचे सगळे पैसे मी देतेले.
हा वा बरा मजा.
Your time start now. बघा फक्त 10 मिनिटात कसं म्हणजे घे तरी.
10 मिनिटात कसं घेताय ना बाजार.
बाजार सुरू झालो. हा अननसात गावठी अननसा, परत तवशी भोपळो, तवसो भोपळी आणि या काय भेंडे. तुम्ही कैसून इलात? हा वाडाचा पाट. ओके, बरंच काय काय.
हाऊस काय
हे बघा गणपत काका आमच्याच गावातले. हा काय घेतात?
आई काय काय म्हणतात सगळं पाठवून दे.
होय. <laughs> तर इकडे बघा फोडशीची भाजी आहे आणि पेवगा. आपण दोन्ही रानभाज्या दाखवल्यात. तुम्ही खायचे? मसुरे देवळवाडा रानभाज्या आल्यात बघा. पावसाळ्यात बऱ्याचशा रानभाज्या येतात. आणि इकडे तवशी, तवशीनेचं रोप आहे काकडीचं.
आणि ह्याचं पण द्यावा ना.
आईने कुठे गेली? पुढे गेली, पुढे गर्दी खूप आहे. तर इकडे आजोबा आहेत, नारळ घेऊन आले आहेत. गावठी नारळ कुळीत आणि त्या काय
हो गावठी. हे कुळीद, कुळीद, तांदूळ, पावटे.
आणि ते पावटे. कैसून इलास तुम्ही?
हय, मसुरा.
मसुऱ्यातसून. नारळ कशात?
नारळ 20 रुपया नारळ आणि ते मोठे 22.
20 रुपयान स्टार्ट होत.
हां, हे 15 रुपये, हे 20 रुपये.
ते 15 रुपये.
मस्त. आणि कुळीत?
कुळीद 70 रुपये शेर.
ओके, 70 रुपये शेर. आणि तुमचं वय काय आहे?
वय माझा 77.
77 वर्षाचे आजोबा इकडे बाजारात नारळ कुळीत विकतायत.
हो हो, घरगुती म्हणून बाबा आणले.
बघा, घरगुती आहे सगळं.
हो, घरगुती, सगळा घरगुती आहे.
ओके, मस्त. रस्ता एकदम छोटा आहे, त्यामुळे बस वगैरे आली ना तर ट्रॅफिक जाम होतं. आई काय काय घेतलं?
अजून कायच घेतले नाही.
5 मिनिटं संपली तुझी.
तू तरी रडू.
इकडे बघा अननस आहेत.
अननस कशी हो?
आता 2 दिवसात ना वटपौर्णिमा आहे, त्यासाठी खास बाजार करायला आली आई यांनी. आज बाजारात जास्त गर्दी आहे ना गे, वटपौर्णिमा त्यामुळे जास्त माणसं येली आहेत. आई यांनी भाजी घेत आहेत. मेथी
या लाल भाजी, पालक भाजी घ्या, मेथी भाजी घ्या इकडे.
30 रुपये.
या मेथी घ्या, या मेथी घ्या, या.
किती? 30 रुपये.
किती देव?
महाग आहे.
लाल भाजी आहे.
दोनाचे 60 रुपये.
भाजीचे दर.
थांब थांब घेतो माझ्याकडे. हो,
बाकी काय घेतलंस तर नंतर देत राहतलंय.
मोठी देऊ 50 वाली?
फक्त 10 मिनिटापर्यंत. समिता वहिनी काही चुकली, मागे रावली.
दोन देऊ? एक कोथिंबीर
या साईडने डंपर आलाय, त्या साईडने बस. आता 10 मिनिटं इथेच जाणार बघा.
टोमॅटो
चला पुढे जाऊया. इकडे आंबे आहेत. हे कसले? तोतापुरी. तोतापुरी आणि छोटे आंबे आहेत.
50 रुपये अर्धा म्हणून सांगितले.
काय?
50 रुपये अर्धा किलो.
हो, अर्धा किलोत किती बसणार?
अर्धा किलोला एक पण बसतात, दोन पण बसतात.
अरे
अरे बापरे, नाही, एकदम चांगला माल, किडका माल नाही, एकदम चांगला क्वालिटी.
तोतापुरी वटपौर्णिमेसाठी घेत आहेत.
हा, तो अर्धा किलो 50 रुपये.
ही खायची जाता नीलम.
नीलम, नीलम. अहो नीलम, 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 नीलम.
आईने 2 तोतापुरी घेतले आहेत. आणि इकडे हे बघा कांदळकर रेस्टॉरंट आणि कोल्ड्रिंक्स हाऊस. इकडे पण खूप छान समोसे वगैरे मिळतात, नाश्ता पण मस्त असतो. काय हो बाजारात गेलास? होय, जातोय, सगळा घेतोय. होय तर आठवड्याचे काका बाजार केलास काय? ओके. आज पाऊस जरा कमी आहे, सकाळी फक्त लागलो पाऊस. कसे टोमॅटो?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
आला मिरची वाटे घ्या इकडे, आला मिरची वाटे घ्या इकडे, वाटे लावले मोठे.
आई बटाटी घेता, कशी आहे?
40 घेतो, 50 सांगतो, 40 दिले मी.
40 रुपये किलो. ओके.
अजून 2-3 मिनिटं बाकी आहेत तुझ्याकडे. आई काय घेता? पॉपकॉर्न.
100.
आई पॉपकॉर्न बोलताय का? कॉर्न ते फक्त. कसे आहेत?
50 3
50 3.
दी 3.
ओके, बरे आहेत. घे तू, अजून 10 मिनिटं संपली नाहीत. तुझ्यासाठी एक्स्ट्रा टाइम.
चांगले लागतं आणि छान लागत.
जुन्या आठवणी. ही चॉकलेट भारी लागतात. ही बरं, ही बघ मिरमिरी, मनुका,
काय घेतो बाई? ही पॅकेट आहे लहानपणी.
कुरकुरे, कुरकुरे.
हा ते
हे बघ,
काय घेत कुरकुरे?
10 रुपयान पॅकेट.
घे तळूया काय हा.
पावसात नावशा वाटतं.
हे बिचारी
हे बघा, एवढे घेतले आहेत कुरकुरे, तळून खाऊ. आजोबा बघा बासरी वाजवतायत. अजून काय घ्यायचा? टोमॅटो घ्यायचे आहेत ना? एक नंबर वाजवतायत. काय घेतं? कारली. असलं घेतलंस तर पैसे नाही द्यायचं मी. <laughs> नाही दिलंस तरी काय नाही बोलता. ही भाजी माका आवडत नाही. हा किती घेतं? 1 किलो? अर्धा किलो. या साईडला मच्छी आहे सगळी. आदेश काय घेतं?
मच्छी घेऊची आता.
<laughs> मच्छी. ह्यो खयचो मासो? लाल लाल खयचो ह्यो? वेगळी दिसता.
लाल झाली आधी, रक्त ममळ आली. वर काय ते लाव आहे काय
नाही, आमच्याकडचे वेगळे दिसतात. ही तांबूशी जरा वेगळी दिसता, नाहीतर तांबूशीचं तोंड असं असता.
टाक तरी त्यात आहे.
हे बघा. काय घेतलं? बांगडे? नाही, वेगळा काहीतरी आहे. बांगडे आहे ते? हा, बारके आहेत, छोटे बांगडे.
मोठे बांगडे 4 200चे.
200चे 4. महाग झाले. <laughs> आदेश आहे, भाऊ आहे. तू नाही घेतलं? मासे नाही घेतलं? महाग आहेत. 200 रुपये वाटो. इकडे समोर एकदंत स्टुडिओ, अक्षयचा स्टुडिओ, ज्याच्याजवळ बॅनर वगैरे छापून भेटतात. आज बुधवार असल्यामुळे जरा बिझी आहे तो. चिकन घेऊ गेली आहेत.
हो, चिकन घेतो.
कसा किलो?
एक 240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
120 रुपये आता.
ओके. एवढा सामान घेतलास, नेतलो कोण?
मी येते.
मी
मी येते तुमच्या
आम्ही एसटी नेतले.
मी सगळा घेऊन जा.
हा, तू सगळं घेऊन झाडं आणि पिशी एक एक घेऊन
<laughs>
झाडा घेऊन जावा आमची, चिकन घेऊन जावा.
आम्ही येतो दोघं जण एसटी. आम्ही कशी बाकी काय नाही.
म्हणजे सगळं सामान आम्ही घेऊन जाऊचं आणि तुम्ही एसटी नेवा.
आणि पारकरवाडीत 12 वाजता 1 वाजता नेऊ केलंस तरी काय नाही आमका.
<laughs> त्यापेक्षा 3 फेरी मारतोय मी आणि सगळ्यांका घरात पोचवतोय.
हा तेवढे 2 फेरी वाट मार.
गोलमो घेऊ किलो जाऊला 30ला 1, 50ला 2.
स्पेशल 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 30 रुपये, 50 ला 50.
आणि कोणी
हे
त्या बघ वृषाली बाजारा गेलं
खाऊ दे मामा, खाऊ दे मामा, खाऊ दे.
मामा खाऊन देतात.
लाडाचो गोलमो, लाड आले, लाड आले, लाड आले.
गोलमो. एवढं सामान घेतलं नाही बघा. आहे 10 मिनिटं संपली. किती लागले?
लागले 2-3, 4-5 लागले.
हे घे,
खाऊ दे मामा, खाऊ दे मामा, खाऊ दे.
10 मिनिटं खतम.
Special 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 special.
हे बघा डांगमोडे बस
लाडाचो गोलमो, लाडाचो, लाडाचो, लाड आले, लाड आले, लाड आले.
पावशिलो. इकडे हे बघा नाडापोडी
ही बाई नाडा
वटपौर्णिमेसाठी ना
वानासाठी.
नाडापोळी. पाऊस आला त्यामुळे सगळं झाकून ठेवतायत. गणेश भाई, गणेश कॅशू फॅक्टरीचे चालक मालक.
नमस्कार अमोल भाई,
<laughs> मागच्या वेळी काजूगर नेले होते, मस्त होते एकदम.
Thank you.
काजूगर घेतात गौरीन सांगितले ना काय, माका बोलला की काजूगर घेऊन ये, 27ला जात आहे.
Thank you. सालवाली होय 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 होय, केलेले फोन केलेले लागतले म्हणून सांगले.
हा
पंढरपुराक जातला ना 2 तारखेक काय 4 तारखेक?
होय होय, जाऊचा फिरा. होय होय. तर इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे काजूगर, त्याचप्रमाणे कोकम, आंबा यांचे पदार्थ मिळतील. तर इकडे सुप्रिया आत्या भेटली आहे सुनवऱ्याची. बाजारा गेला <laughs> श्रुतीची आई, आमच्या आत्याच्या तिकडची ना गे, आत्याच्या घरातली ना ना हा बाजारा गेली आहे सगळी.
आत्याचीच ननंद, आत्याचीच ननंद ती माझी.
आमची वाली काय गेली?
गेली खाली फिरतो चालली.
अजून काय घेऊचं आपल्या?
काय नाही आता नाडा ह्या घेऊया, वानाचा घेऊ काय ना नाडा.
तर हे नाडापोळी. हाय, हिचं नाव काय?
नाव सांग, नाव सांग, तुझं नाव सांग.
नाव काय? नाव काय?
श्रिया, श्रिया.
घाबरता. चला, यश जनरल स्टोअर इकडे आली आहेत आईनी. तर इकडे आता काहीतरी घेतायत, बघूया.
काय हा यश
तर आई इकडे आता वटपौर्णिमेसाठी काय घेतलं?
वाण घेतो. ही नाडापुडी ही वानासाठी, वानात ववायचे.
त्याचा काय उपयोग असता? वानात ठेवायचे. काय काय असतं याच्यात?
हे वटपौर्णिमेसाठी लागतं, वडाचं साहित्य येते.
याच्यात
ती कातलो कामताची आहे.
अच्छा, पूजेसाठी लागता.
हो, पूजेसाठी लागतं.
ओके. आणि काय गुलाब?
मध्ये हा गुलाब मळीसाठी
गुलाब डोक्यात घालायला सवाशिणीला.
हो तुम्ही ते वाण
वहिनी माझ्या हाताच्या अर्धा डझन बांगड्या पाहिजे.
हे बघा. हा पुरे पुरे प्लास्टिकच हा. आई ह्यो बघ टेडी कसलो भारी हा.
घे.
घेऊ.
हा देते घेऊन आधी मान कुठे बसा.
मानेर बसतलो रात्री. तर यो ना घराक नजर वगैरे लागता म्हणून लावतात घराक. तर बाजारात पुढे आल्यावरती इकडे हे बघा कांबळी घेऊन आलेत. पूर्वीच्या काळी कांबळीच वापरायचे. कशी आहे?
1100, 1200, 1300.
1100, 1200, 1300 क्वालिटीनुसार. आणि कुठून आलात तुम्ही? कोल्हापूर. तर शेतीसाठी पूर्वी कांबळीच वापरायचे, उबदार. हे बघा इकडे कांदा भजी बनतायत. बघा बाहेर पाऊस पडतोय आणि इकडे कांदा भजी. जोरात पाऊस आलाय. आई ती छत्री उघड, उघडूसाठी या. पाऊस आला, उघड उघड, चल. पाऊस इलो, वांगी पडली. चला मी जाते पटकन पुढे. प्लॅस्टिकच्या दुकानात जाऊया, कारण प्लॅस्टिकची पिशवी घ्यायला पाहिजे, नाहीतर बाईकवर सगळं भिजून जाईल. प्लॅस्टिकच्या दुकानात सगळं काही आहे, कॅन आहेत, कळशा आहेत, बऱ्याच अशा वस्तू आहेत ज्या गरजेच्या आहेत.
हा?
हां,
पिंजरे पण होते, कसे होते?
पिंजरे पण आहेत. तर इकडे पांडू काकांचं चपलाचं दुकान, त्यांच्याजवळ मांजर भारी भारी होते, मागच्या व्हिडिओत आपण दाखवले होते. हा काय बोको बोको, हा बोको, हा <laughs> ब्लॅकवाला वाटतं. या बघा,
ये
मगाशी धावत होतो, बघलाय मी.
बघ, काल बघलेले तुझा व्हिडिओ मी, होळातले मासे तू 2-3 टाकले तू, होय ना?
कैचो हा व्हाळातले. होय, 2-3 केलं.
मस्त मस्त, लय मेहनत घेतो तू.
लय काट्यातून जावचा लागतं.
अरे होय तर बघ ना, खाऊची गोष्ट नाही ना. आणि मग मग काय करता, घेऊन येतास मी शिजवून खाता खाता.
हो, वाटून खातो. हो हो. अमित दादाकडे आलोय गोळ्या घ्यायला. काय घेऊचा गे? तापाच्या गोळ्या, पॅरासिटामॉल. निखिल दादाच्या दुकानात आलो होतो पिशवी घ्यायला. तर यांच्याकडे पण बरंच काय काय मिळतं, शेतीचं सामान, परत प्लॅस्टिकचे सगळं.
शेतीचं सामान सगळं असतं आपल्याकडे, रेनकोट वगैरे, दोरी सामान.
हे बघा. ओके,
इकडे हे बघतोय, बघ, जगले वगैरे पण असते. आता हे कोण वापरत नाही जास्त.
शेतीचं ना, हा बरोबर. जगाल, कोयते, कुऱ्हाड. आता सध्या कोण एवढं हे वापरत नाही, आधुनिक युग झाला त्यामुळे.
ना आता सध्या जोता कमी केल्यामुळे, सगळे पॉवर टिलरमुळे आता जगल्यांचा ह्या कमी आलं, खप कमी आलं.
हा, तर काय घ्यायचं असेल तर इकडे घेऊ शकता तुम्ही, रेनकोट पासून सगळं.
कमी आहे.
हे ना नारळ किसायचं.
हे व्हायचे खवणी खोबऱ्यासाठी.
पाहुणी मस्त. हां बरोबर, मस्त. तर गुरांच्या गळ्यात बांधण्यासाठी हे बघा घंटा वगैरे आहेत. परत इकडे दोऱ्या आहेत, मुरची, वेसन सगळं आहे.
दोरी, वेसन, मोरची, मुसकी,
गळ्यात बांधण्यासाठी पण आहे. मस्त.
कासरे, एक आसरे, एक आसरे, एक आसरे बघूया.
कासरे. हा बरोबर, कासरे. चल पुढे जाते.
होय, बाय.
हा चला, तर आता आम्ही घरी निघतोय. एवढं सामान घेऊन जायचंय. आई आणि शर्मिला काकी बसने येतील. आणि पाऊस पण सुरू झालो आता. तर आता डायरेक्ट आपण घरी जाऊनच भेटूया. चला घ्यावा या. तर मित्रांनो घरी पोचलोय. येताना भरपूर पाऊस होता, त्यामुळे काही शूट करता नाही आलं. पण हा पावसाळ्यातला आठवडी बाजार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.